नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Magel Tyala Saur Krushi Pump योजनेमध्ये वेंडर सिलेक्शन ऑप्शन आले आहे काय, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही खूप साऱ्या यूट्यूब चॅनलवर असे पाहिले असेल की Magel Tyala Saur Krushi Pump योजनेमध्ये वेंडर सिलेक्शन ऑप्शन आलेले आहे, असे खूप साऱ्या यूट्यूबरनी व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला कंपनीचे नावही दाखवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या कंपन्या पाहायला मिळतील. खूप साऱ्या यूट्यूबरनी त्यांच्या चॅनलवर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, व्हिडिओ टाकलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला अशा कंपन्यांचा स्क्रीनशॉट पाहायला मिळेल. हे तुम्ही पाहू शकता. असे 3 स्क्रीनशॉट वेगवेगळ्या ग्रुपवर, सोलारच्या वेगवेगळ्या ग्रुपवर, तसेच आपल्या टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा काही युजरनी हे स्क्रीनशॉट शेअर केलेले आहेत. परंतु खरंच Magel Tyala Saur Krushi Pump योजनेमध्ये वेंडर सिलेक्शन ऑप्शन सुरू झाले आहे का, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, Magel Tyala Saur Krushi Pump योजनेच्या वेबसाईटवर यायचं आहे आणि इथं तुम्हाला सूचीबद्ध पुरवठादाराची निवड यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही लाभार्थी क्रमांक आहे, ज्यासाठी तुम्ही पैसे भरलेले आहेत, तो लाभार्थी क्रमांक टाकून शोधा बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता अर्ज दिनांक दाखवत आहे आणि A1 अर्ज सादर केला, जनरल कॅटेगरी 5 HP एवढंच तुम्हाला पाहायला मिळत आहे. इथं कुठेही वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन दाखवत नाही. त्यानंतर तुम्हाला दुसरा अर्ज दाखवतो. हा दुसरा अर्ज जो 26 सप्टेंबर 2024 रोजी सादर केलेला आहे. A1 अर्ज सादर केला, जनरल कॅटेगरी 5 HP. हा अर्ज दिनांक 5 जून 2023 रोजी आणि अर्जाची सद्यस्थिती PM Kusum योजनेत अर्ज हस्तांतरित केला आहे असं तुम्हाला पाहायला मिळेल. यामध्ये तुम्हाला कुठेही वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन दाखवत नाही. मग तुम्हाला वेगवेगळ्या चॅनलवर हे जे स्क्रीनशॉटमधील कंपन्या आहेत त्या तुम्हाला वेगवेगळ्या यूट्यूबरने टाकलेल्या पाहायला मिळतील. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कंपनीचे नावं पाहायला मिळत आहेत. तर खरंच या कंपन्या यामध्ये आलेल्या आहेत का? तर सध्या तरी Magel Tyala Saur Krushi Pump योजनेमध्ये वेंडर सिलेक्शन ऑप्शन आलेले नाही. हे जे स्क्रीनशॉट आहेत हे जुने स्क्रीनशॉट आहेत आणि ज्यावेळेस सर्वप्रथम मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना सुरू झालेली होती, म्हणजे सर्वात अगोदर, त्यावेळेसच्या या कंपन्या आहेत. तुम्ही यामध्ये पाहू शकता या ज्या कंपन्या आहेत, हा जो स्क्रीनशॉट आहे यामधील ID आणि कंपनीचं नाव तुम्ही चेक करा. समजा जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड 1021088 आणि इथेही तुम्ही चेक करू शकता. यामध्ये जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड 1021088. तर हे जे स्क्रीनशॉट आहेत हे ज्यावेळेस सुरुवातीला सौर कृषी पंपाची वेबसाईट म्हणजे मुख्यमंत्री सौर कृषी पंपाची वेबसाईट सुरू झालेली होती त्यामधील या कंपन्या आहेत. हे जे स्क्रीनशॉट आहेत हे जुने आहेत. आपणही याबद्दल आपल्या टेलिग्राम चॅनलवर Magel Tyala Saur Krushi Pump योजनेमध्ये कोणाकोणाला वेंडर सिलेक्शन ऑप्शन आहे याबद्दल विचारणा केली असता आपल्या ग्रुपवर कोणाकडूनही याचा स्क्रीनशॉट शेअर करण्यात आलेला नाही. म्हणजे यावरून हे क्लिअर आहे की हे जे स्क्रीनशॉट आहेत हे जुने आहेत. यामध्ये Magel Tyala Saur Krushi Pump योजनेमध्ये सध्या तरी वेंडर सिलेक्शन ऑप्शन आलेले नाही. ज्यावेळेस वेंडर सिलेक्शन ऑप्शन येईल त्यावेळेस तुम्हाला त्याचा SMS प्राप्त होईल आणि याबद्दलचं अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरही पाहायला मिळेल. त्यानंतर वेंडर कसा सिलेक्ट करायचा याचाही व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे जे स्क्रीनशॉट आहेत यावर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत तुम्ही स्वतः एखादा Vender Selection करत नाहीत किंवा तुमच्या आजूबाजूचे शेतकरी जोपर्यंत Vender Selection करत नाहीत तोपर्यंत अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.